सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सुवर्ण सिद्धेश्वर मंदिर अंतर्गत चांदीचे खांब बनवण्यात कारागीर व्यस्त आहेत.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात जय्यत तयारी सुरू झालेली दिसत आहे. श्रींच्या गाभाऱ्यात सुवर्ण सिद्धेश्वर अंतर्गत चांदीचे खांब बसवण्यात येणार असून त्याच चांदीच्या खांबाचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. इतर राज्यातील आलेले कारागीर हे चांदीचे खांब बनवण्यात व्यस्त असून हे खांब दहा दिवसात गाभाऱ्यात बसवले जातील असं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान सुवर्ण सिद्धेश्वरसह मंदिर परिसरात सभामंडपाचं काम देखील प्रगतीपथावर दिसून येत आहे. दगडांमध्ये वैविध्यपूर्ण केलं जात असलेलं नक्षीकाम लक्ष वेधून घेत आहे. दगडी सभामंडप देखील लवकरच पूर्ण होईल असं सांगण्यात आलं. दरम्यान सोलापूर शहर जिल्ह्यासह इतर शहरातील आणि राज्यातील भाविक देखील मंदिरात श्रींचं दर्शन घेण्यासाठी दाखल होत आहेत. यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत असलेली दिसत आहे.